कक्केरी येथील जवानाचा अपघाती मृत्यू. दिल्ली येथे सेवेत असताना घडली घटना. बुधवारी कक्केरी येथे लष्करी इतमामात शहीद जवानावर अंत्यसंस्कार. खानापूर तालुक्यातील कक्केरी येथील रहिवासी व भारतीय सेनेत गेल्या पंधरा वर्षापासून कार्यरत असलेला जवान मंजुनाथ शिवानंद अंबरगट्टी वय चौतीस यांचे सोमवारी सकाळी दिल्ली येथे ऑन ड्युटीवर असताना अपघातात मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर जवानाचा मृतदेह बुधवारी सकाळी कक्केरी येथे आणण्यात आला. येथील कन्नड प्राथमिक शाळेच्या मैदानावर शामियाना रचून त्या ठिकाणी त्याच्या दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यावेळी मंजुनाथ अमर रहेच्या घोषणाही यावेळी देण्यात आल्या. यावेळी लष्करी इतमामात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी या भागातील जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. जवान मंजुनाथ अंबरगट्टी हे पंधरा वर्षापूर्वी भारतीय सेनेत दाखल झाले होते. अनेक ठिकाणी त्यांनी सेवा बजावून दिल्ली या ठिकाणी आपली सेवा बजावत असताना सोमवारी सकाळच्या दरम्यान एका वाहनाच्या अपघातात त्याचा मृत्यू झाल्याचे समजते. तर सदर जवानाला मंगळवारी सकाळी येथील लष्करी प्रक्रिया सोप सोपस्कर झाल्यानंतर विमानाने दिल्लीहून सामरा येथे आणण्यात आले. आज सकाळी दहा वाजता त्याचा मृतदेह कक्केरी येथे आणण्यात आला व त्यानंतर येथील कन्नड प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये दर्शनासाठी त्याचा मृतदेह ठेवण्यात आला. त्यानंतर येथील स्मशानभूमीमध्ये त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पोलीस फौजफाटा तसेच लष्करी जवान उपस्थित होते. लष्करी जवानांनी सलामी दिली व त्याच्यानंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. त्याच्या आकस्मिक जाण्याने कक्केरी गावातच नव्हे तर या भागातील नागरिकात शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे.
ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ, ಅಲ್ಲಿ ಸ್ಥಳಾವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ. ಎಲ್ಲ ಗ್ರಾಮಸ್ಥರಿಗೆ ಒಂದು ವಿನಂತಿ, ಸ್ಥಳಾವಕಾಶ.
ಎಲ್ಲರೂ ಸ್ಥಳಾವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಡ್ರಿ ಅಲ್ಲಿ ದಯವಿಟ್ಟು. ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗಕ್ಕೆ ಸ್ಥಳಾವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಡ್ರಿ. ಎಲ್ಲ ಆರ್ಮಿ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗಕ್ಕೆ.
ಸರಿ ಸರಿ, ಹಿಂದೆ ಹಿಂದೆ ಸರಿ.
त्या कुटुंबाला यांच्या त्यांनी सगळ्यांनी मिळून साथ दिली पाहिजे. ती साथ आपण आमच्या तालुक्याच्या वतीनं यांना कुटुंबांना देऊया अशी मी देवाचरणाकडे प्रार्थना करतो. ही घटना घडली आहे त्याच्या दुःखामध्ये त्या कुटुंबामध्ये आम्हा सर्व जनता.